शेतकरी मित्रांनो, आपण वायाला जाणारा जो हा भाग आहे कपाशी, याच्यापासून खत खत निर्मिती या प्रात्यक्षिक इथं चालू आहे. ही जी मशीन आहे, हे मशीन ह्या कपाशीचा भुसा करून जमिनीवर टाकत आहे आणि त्याचं आपण व्हिडिओ सुद्धा या व्हिडिओ या भागामध्ये बघणार आहोत. या जमिनीमध्ये मागच्या वर्षी तेरा क्विंटलचा अवरेज शेतकऱ्यांना मिळालेला आहे S R T पद्धतीनं. बैल घातलेला नाही आहे, मशागत केलेली नाही आहे आणि खूप चांगल्या प्रकारे जवळपास नऊ ग्रॅमचं बोंड त्यांचं या, या शेतीमध्ये त्यांना मिळालेलं आहे. तर सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. शेतकऱ्यांना सगळं सगळ्या सगळ्यात मोठं प्रश्न काय तर मशागतीचा मशागतीचा होणारा खर्चाचा आणि उत्पन्नाचा आहे. तर या शेतीमधून त्यांना आता एकरी पंचवीस क्विंटल येण्याचा ॲव्हरेज त्यांनी उद्दिष्ट समोर डोळ्यासमोर ठेवलेलं आहे आणि त्यांना सविस्तर आपण विचारणार आहोत की या शेतीमध्ये ते काय काय करणार आहेत. पहिले प्रथम ते इथं बैलजोडी किंवा ट्रॅक्टर फक्त आता हे केलं, बेड पाडली की ट्रॅक्टरचं काम संपणार आणि बैलजोडी याच्यामध्ये घालणार नाही, मशागत केली जाणार नाही, खुरपणी सुद्धा केली जाणार नाहीये. तर याची सविस्तर व्हिडिओ आपण सविस्तर माहिती त्यांच्याकडून आपण घेणार आहोत. आपले जे बंधू आहेत त्यांचं ट्रॅक्टरचं काम आम्ही थांबवलेलं आहे, त्यांना आपण विचारू आणि त्यांना मोकळं करून देऊ. किती एच पीचं आहे?
पन्नास एच पीचं ट्रॅक्टर लागत आहे.
बर
पन्नासच्या खाली पंचेचाळीस एच पी ट्रॅक्टर दम धरीत नाही, मोसम तुटतो, त्याच्यामुळं काही मी पालटा येऊ शकतं.
बर
पण नवीन आता काळाची शेतीला अशी गरज आहे, शेणखत आता नव्वद टक्के राहिलंच नाही.
राहिलेलं नाही, बरोबर आहे.
आणि नवीन आता प्रयोग केल्यानंतर यांना कुट्टी होती, एका सालात एक पोस पडत कुट्टी होणार कुजणारी.
हो, सगळे ते कुजणार आहे आणि कुजल्यानंतर ते ज्या जमिनीला खत म्हणून वापरले जाणार आहे, बरोबर आहे, पण याचंच खत तयार होणार आहे.
हा खत म्हणून आता गावरान खत नाही आता राहिलं तर आता आपण याचं खत गावरान केलं.
जे काही टनाना या शेतीमध्ये पडतंय आता, बरोबर आहे.
हा मग आता याचं वायाला चेतून देणार असेल ना आपण त्याला.
नक्कीच नक्कीच. तर आपलं नाव सांगा भाऊ.
दत्ता सुधाकर अवघड वाकुर्णी, जिल्हा जालना, तालुका बदनापूर.
हे ट्रॅक्टर आपलं पन्नास एच पीचं.
पन्नास एच पी ट्रॅक्टर आहे.
तर पन्नास एच पीच्या साहाय्याने या मशीननी एकदम चांगल्या प्रकारे इथं ह्या कपाशीचं आता चुरा होते आणि याचा रिझल्ट आपल्याला पुढच्या वर्षी बघायला मिळणार आहे. हा पहिला व्हिडिओ, मागच्या वर्षी तुम्ही टाकलेला व्हिडिओ नक्कीच बघा, त्याची बोन साईज बघा, पण हा व्हिडिओ पहिला आहे, याच्या सविस्तर आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आज आपण शेतकऱ्याची मुलाखत याच्यात घेणार आहोत की त्यांचं समोर उद्दिष्ट आणि समोरचा प्रयोग कसा त्यांचा राहील. जाग्यावरती आपल्या पिकाचे अवशेष सडून सुद्धा आपण शेतीला चांगलं खत देऊ शकतो. आपण सध्या बघताय हे मागच्या सालची जी कपाशी आहे ही कपाशी S R T पद्धतीची लावलेली आहे आणि हे जाग्यावरती खत आता शेतकरी हा प्रयोग करतायत, त्याचा रिझल्ट मग पुढच्या वर्षी आपल्याला कळणारच आहे, या समोरच्या हंगामात कळणार आहे. याचा सविस्तर व्हिडिओ आपली शेती आपली प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलवरती आपल्याला बघायला मिळणार आहे. आणि आप